हॅलो यूट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला अगदी झटपट असं एक मस्त प्रमाण दाखवते आणि ते म्हणजे आहे शिरा. तर शिरा कसा बनवायचा तर ते झटपट तुम्हाला दाखवते आणि अगदी सगळं सेम प्रमाणात आहे. तर दोन दोन वाटीचं प्रमाण आहे हे, समजा 2 वाटी तूपच आहे, फक्त मी चमच्याने घेतलेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही वाटी माझी छोटीशीच आहे एवढीशी, त्याप्रमाणेच मी 2 चमचा तूप घेतलेलं आहे. आणि तुपाचा कलर बघू शकता, अप्रतिम कलर आहे. आणि प्युअर तूप घ्या, कुठलंही तूप घेऊ नका, जेणेकरून शरीराला बनावट ह्याची सवय काही लावू नका. काहीच सगळं व्यवस्थित शुद्धता बघूनच घेत जावं. आता आपण घेतलेली आहे ही 2 वाटी असा रवा घेणार आहे. रव्याचा कलर बघू शकता, पांढरा आहे. कारण मी का म्हणते रव्याचा कलर बघा, कारण जेव्हा आपलं परतून होणार आहे तेव्हाचा कलर आणि आताचा कलर ते थोडंसं इमॅजिन करा डोक्यामध्ये आपल्या, की नंतर कसा कलर आता होणार आहे ते. कारण परतण्यासाठी खूप असं वेळ जरा द्यायचा आपण, म्हणजे ती आपली रेसिपी अप्रतिम होते. दुसरा त्रास आपला काही नसतो, पण फक्त परतण्यावर थोडंसं लक्ष दिलं ना ती रेसिपी एकदम अशी व्यवस्थित होणार आहे. आणि हे बघा मस्त असं ह्या पद्धतीने आपल्याला एकसारखं एकसारखं असं मस्त असं छानपैकी असं परतून घ्यायचं आहे, खमंग येईपर्यंत. असा थोडा अंदाज गॅस फ्लेम वगैरे लक्षात असून तसं थोडंसं मध्ये आधी तुम्हाला पाणी गरम करायला एका बाजूला ठेवायचं आहे, करपून द्यायचं नाही आहे आपल्याला थोडंसुद्धा. तर हे बघा मस्त असं परतून कलर तुम्ही बघत जावा, थोडा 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 कसा बदलणार आहे कलर. मस्त असं बबल्स वगैरे येण्यामुळे का तर कणकण आपला तो मस्त परतून होतं. हे बघा हे बबल्स जे येतात ना, जसं आपण हे हे करतो, लाडू करतो, त्याचा पण असंच पातळ असं परतून घेतो, तेव्हा ते बेसन कसं परतलं जातं तसंच सेम आपलं हे जे आहे रवा त्याचप्रमाणे परतून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल रवा तर आहे, काय एवढं अवघड आहे, पण व्यवस्थित केलं ना तर त्याचा एक रुचकरपणा एक मस्त होतो. जसं आपण म्हणतो ना सत्यनारायणचा प्रसाद, तसंच सेम, फक्त ह्याच्यामध्ये आपण केळी ॲड नाही करत आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर नक्की केळीसुद्धा टाका. मग साखरेचं प्रमाण थोडंफार कमी करा. आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट जेवढे कुठले तुमच्या आवडीचे असेल फ्रूट, तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर नक्की टाका. सुका मेवा जो बोलतो आपण, तर तुम्ही नक्की टाका त्याला. मी काही टाकणार नाही आहे, कारण मला जास्त थोडंसं कोलेस्ट्रॉल वगैरे माझं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त ड्रायफ्रूटकडे पण जास्त लक्ष नाही माझं. तर असं सिम्पल असा मी शिरा करणार आहे तो, आणि अप्रतिम होतो, खूप सुंदर होतो तो. कलर बघा किती किती सुंदर झालेला आणि एकसारखं आपण परतत राहिलेलं आहे. भांडं बघा माझ्याकडे कसं आहे, जाडसर भांडं आहे. आणि हे तुम्हाला मला कमेंट्समध्ये सांगा हे भांडं कशाचं आहे, तर नक्की तुम्हाला समजेल. आणि जाड भांडं आहे हे, आणि तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये करू शकता, फक्त जेणेकरून तुम्ही जाड घेतलं तर खूप बरं होईल. आता हे साखरेचं प्रमाण बघा, तुमच्यासाठी मी मुद्दाम तिथे सगळी रेसिपी दाखवत आहे. हे बघा, कारण झटपट जेव्हा रेसिपी होते ना, एक छोटीशी भूक असते, त्याच्यामुळे सगळं आपल्याला व्यवस्थित मी नाही हे करत, म्हणजे तिथल्या तिथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर ही 2 वाटी आपलं प्रमाण आता, कारण शिरा मस्त असं आपल्याला तो परतून घेतलेला आहे रवा आपण आता. आता ह्या पद्धतीने व्यवस्थित जरा एकजीव करून घ्यायचा थोडासा, एक 2 मिनिट 2 सेकंद असं आपलं परतून घ्यायचं एकजीवसारखं. सगळीकडे चारी बाजूने ती साखर लागेल ना व्यवस्थित. आणि फक्त आपल्याला प्रमाण कशाचं वाढवायचं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही दूध टाकाल किंवा पाणी टाकाल तर थोडं डबल टाकायचं आहे. म्हणजे जसं 2 ग्लास 2 पेले आपण जे वाट्या जे घेतल्या होत्या तर तिथे 4 वाटे आपल्याला पाणी घ्यायचं. तर हे बघा, मी 4 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे बघा खूप व्यवस्थित होत घेतलेलं आहे हे आणि अगदी मस्त त्या प्रमाणात झालेलं आहे हे. सेम प्रमाण घ्यायचं आहे, फक्त पाण्याचं प्रमाण किंवा दुधाचं प्रमाण थोडं वाढवून घ्यायचं आपल्याला, त्याचं डबल करायचं आहे आपल्याला. जिथे 2 आहे तिथे 4 करायचं आहे. हे बघा कलर पण बघा तुम्ही, कसा व्हाईट कलर होता आणि आता झाला असा मस्त कलर, असं क्रीमी कलर झाला, फार सुंदर हाफ व्हाईट बोलतात ना, मस्त क्रीमी कलर झालेला आहे. असं थोडासा पिवळसर पण आलेला आहे. ह्याच्यात तुम्ही फूड कलरसुद्धा ॲड करू शकता, फूड इन्सेससुद्धा तुम्ही टाकू शकता. तुम्हाला असं वाटलं असेल पायनॅपल करायचं आहे, व्हॅनिला करायचं आहे, ही जी मी टाकलेली आहे थोडीशी वेलची पूड टाकलेली, अगदी सिम्पल मी बनवलेलं आहे या आणि इतकं लुसलुशीत झालेलं आहे ना. प्रमाण तुम्ही ह्याच प्रमाणात घ्या, खरंच अगदी अप्रतिम होतं आहे. म्हणजे मी सांगते असं म्हणून नाही, पण कारण मी स्वतः आता ते बनवताना जो स्पूनला जो स्पर्श जो जाणवतो आहे ना, तो खूप स्मूथ असं झालेला आहे. जेव्हा आपण स्वतः एखादी रेसिपी करतो ना, तर मी प्रत्येक रेसिपी आहे ना खूप मन लावून करते आणि जे फील आहे ना मी ते स्वतःचा आहे ना अनुभव घेत असते. तर स्वयंपाक करताना ही एक फार मजा असते की स्वतःहून अनुभव घ्यायचा असतो. जेव्हा आपल्याला समजा भातात पाणी कमी पडलं तर तो स्पून टाकल्यानंतर जाणवतं आपल्याला, थोडंसं दरदरीत लागतो, तेव्हा आपण म्हणतो नाही पाणी टाकायचं आहे, किंवा हाताला असं स्पर्श करून आपण म्हणतो नाही पाणी टाकायचं आहे. तर हे मस्त असं आहे बघा, लुसलुशीत झालेलं आहे एकदम.
आणि आणि सिलिकॉनचं स्पून आहे तो तो असा एकदम मस्त असं मस्त परतलं जातं त्याच्यामध्ये.
हे बघा मस्त असं झालेलं आहे. आता आपण थोडंसं मला वाढीव तूप पाहिजे, मला तुपाची वस्तू खूप आवडते, तब्येतीला पण चांगलं आहे आणि तूप प्युअर असल्यामुळे त्याचा कलरच खूप छान आहे आणि सुगंधी आहे खूप तूप. त्याच्यामुळे मी म्हटलं चला अजून एक थोडंसं, बाकी प्रमाण सेम आहे, हे फक्त माझा आवडीचा भाग आहे म्हणून मी थोडंसं तूप थोडंसं वाढवलेलं आहे, जास्त नाही, अगदी थोडंसं तूप टाकलेलं आहे. थोडं हे बघा मिक्स करून घेते मस्त असं.
कारण एवढं सॉफ्ट झालेलं आहे. थोडंसं अजून एक तुपाची लालच अशी थोडी वाढली माझी की एवढं सुंदर झालं तर थोडं अजून तूप टाकूया आपण. बाकी तुम्ही प्रमाण सेम घ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही नंतर शेवटी तुम्ही वाढवू शकता. हे बघा, खूप छान झालेलं आहे. स्ट्रेक्चर बघा खूप मस्त असं. तुम्ही नक्की बनवा असा शिरा, कोणीही फसणार नाही आहे. आणि पाणी, गरम पाणी टाकायचा प्रयत्न करा, थंड पाणी टाकू नका. त्याच्यामुळे हा सगळा फरक पडतो आहे. तर थंड पाणी टाकण्याने काय फरक पडतो, तर आपल्याला जास्त मेहनत घ्यायला लागत नाही आहे, म्हणजे गाठी वगैरे होत नाही आहे, लुसलुशीत होतो शिरा. तर गरम पाणी, कुठल्याही गोष्टीला गरम पाण्याचा जर वापर केला तर जेवणाची लज्जत खूप वेगळीच होते. हा माझा अनुभव आहे. नेहमी तुम्ही स्वयंपाकाला गरम पाणी वापरलं आमटी वगैरे तरी खूप छान होते. आणि ही रेसिपी आता आपली झालेली आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journey ला. आणि थोडं बोलायला मला अजून एवढं कशी मी बोलते मला काही माहीत नाही आहे. तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा माझी रेसिपी तुम्हाला समजते का. आणि खूप सुंदर असं हे शिरा झालेलं आहे. तर हे बघा, खूप छान झालेलं आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला हे का सगळ्या रेसिपी तुमच्यापर्यंत डायरेक्ट यायचं असेल तर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा, खूप थंड मस्त असं कलर अप्रतिम आलेला आहे. तुम्ही ड्रायफ्रूट वगैरे वरती सजवू शकता. मी सिम्पल आणि मस्त असं केलेलं आहे हा शिरा, छानच झालेला आहे. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये पण नक्की मला काही ना काहीतरी असे तुम्ही बोलू शकता, कारण त्यासाठी मी कमेंट्स ऑन ठेवलेले आहेत, कमेंट्स बंद केलेले नाही आहेत. तर नक्की तुम्ही कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. सर्वांना यूट्यूब फॅमिलीला माझ्या सर्वांना धन्यवाद.